मंगल दामुन गंगा सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा सावे <laughs> शरयू महेंद्र तनयार्मानवती वेदिका श्रीप्रावे द्रवती महा मराठी अस्मिता मराठी मन मराठी परंपरेची मराठी शान टू बी एच के फ्लॅट आणि जोडीला चार चाकीचा चा थाट नवरा गरेंतर पुण्यातलाच तरुणींच्या अपेक्षा आता ह्या सरसकट सर्वच तरुणींच्या अपेक्षा आहेत असे या बातमीचा हा सार आहे की ही जी बातमी आहे तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे म्हणजे जेमतेम दोन तीन दिवसाचा कालावधी ही बातमी प्रसिद्ध होऊन लोटलेला आहे ही जवळपास अशा बातम्या थोडंफार आशय बदलून किंवा टायटल बदलून ह्या बातम्या ज्या आहेत तर जर काही महाराष्ट्रातले जेवढे काही प्रिंट मीडियामधले लिडिंगचे न्यूजपेपर आहेत तर त्या लिडिंगच्या न्यूजपेपरामध्ये ह्या छापून आलेल्या आहेत जे काही स्ट्रीम मीडियाचे चॅनल्स आहेत तर त्यांनी या संदर्भात चर्चासुद्धा घडून आणलेल्या आहेत आणि मग ह्या गोष्टी खरंच ही गोष्ट सत्य आहे का किंवा सरसकट सगळ्याच मुलींची अशी अपेक्षा आहे का किंवा अशीच धारणा आता मुलींनी केलेली आहेत का ते लग्न न जुळण्यामागचं खरं कारण आहे बऱ्याचदा असे व्हिडिओसुद्धा काही युट्यूबर्सनं टाकलेले आहेत की रखडलेल्या चिमणीचं लग्न मग चिमणी बावीस वर्षाची झाली पंचवीसची झाली तीसची झाली बत्तीसची झाली आणि आता तिच्या गालफाडं आत गेले तिच्या डोळ्याला चष्मा लागला असे काही बाई ट्रोलिंग करणारे उपहास करणारे थट्टा करणारे चेष्टा करणारे व्हिडिओ बनवले की मुलींच्या बापाकडं वावर नसलं तरी चालेल पण मुलीला त्या नवऱ्याच्या गावाकडे शेती पाहिजे त्याच्यानंतर मुलीच्या बापाच्या घरी झोपडं असलं तरी चालते पण मुलाचा चांगला बंगला पाहिजे फ्लॅट पाहिजे मग ही वास्तविकता आहे का ही वस्तुस्थिती आहे का मग ह्या मुलींच्या अपेक्षा आहेत का की समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे या गोष्टींची आपण कुठेतरी कारण मीमांसा सारासार विचार करायला कोणीच तयार नाही फक्त आरोप करायचा एकतर्फी आरोप करायचा मुलींचा अपेक्षा वाढल्या मोकळं व्हायचं लग्न जुळत नाहीत हे लग्न जुळत नाहीत हे आपल्यातील दुर्गुणामुळं जुळत नाहीत आपल्यातील अवगुणामुळं जुळत नाहीत ही गोष्ट कोणी स्वीकारायला तयार नाही कारण ही जी इथली जी काही पूर्वापार चालत आलेली जी काही संस्कृती आहे तर पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि पुरुषांनी नेहमीच स्त्रियांना दुय्यम स्थान दिलेलं आहे की जी काही काही हजार वर्षापूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी आमची जी काही मातृसत्ताक स्त्रीसत्ताक जी काही आमची जी काही संस्कृती होती परंपरा होती तर ती संस्कृती कुठेतरी आपण झुगारली नाकारली आणि त्या माध्यमातून आपण आता पुन्हा पुरुष प्रधान संस्कृतीला कारण आपण वीस वर्षाच्या आधीचा कालावधी साफ विसरून जातो कारण इतकी आपली याददाश्त कमजोर आहे की याददाश म्हणजे आपल्या डोक्याला मार लागलेला आहे आणि आपण भूतकाळात काय करत होतो हे कोणाच्याच लक्षात राहत नाही कोणाच्याच ध्यानात राहत नाही की वीस वर्षाच्या आधी आपण हुंड्यासाठी मुली जाळल्या अजूनही त्या जाळल्या आहेत हगवणे प्रकरण ताजं आहे की त्या हुंडाबंदीचा कायदा आणखीनही रद्द केलेला नाही सरकारनं ना किंवा हुंडाबंदीची प्रथा अजूनही बंद झालेली नाही आम्ही असे अनेक अनुभव घेतलेले आहेत की मुलगा करता आहे कर्तृत्ववान आहे नोकरीला आहे आणि मुलगी ही त्याच इक्वल प्रोफेशनची आहे की मुलगा उदाहरणार्थ उदाहरणार्थ सांगतो आहे आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये की कोणी हे अंगावर ओढून घ्यायचं कारण नाही की उदाहरणार्थ मुलगा नोकरीवाला आहे डॉक्टर आहे मुलगीसुद्धा डॉक्टर आहे इक्वल प्रोफेशन लग्न ठरलं हुंडाई ठरला काय जे असतील त्या आटी ठरल्या की बस्ता कोणी घ्यायचा मानपान कोणी घ्यायचे काय खर्च करायचा हे सगळं ठरलेलं असल्याच्यानंतर नवरीकडचे किंवा मुले मुलीकडचे हे मंगल कार्यालय बुक करतात नवरदेवाकडचे कर तिथे एंट्री करतात काही दिवसांनी नाही नाही हे इथे ए सीची रूमच नाही हे असंच नाही ते तसंच नाही आमच्या वराड्यांना असं लागतं आमची आम पुण्याची मित्र येणार आमचे मुंबईचे मित्र येणार आमचे ग्वाल्हेरचे येणार आमचे काश्मीरचे येणार हे थाट जे काही नोकरीवाले नवरदेवतं एखादी सामान्य कुटुंबातली मुलगी असली दिसायला बरी असली तर त्यांचेही नखरे मुलींच्या लग्नापायी हुंड्यासाठी अनेक बापांनी फाशा घेतल्या हे लोक समाज विसरून जातो आणि ही पानसट लिडिंग न्यूज करणार बातम्या छापणारी सुद्धा बिनदिक्कतपणे अशा प्रतिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया देऊन अशा बातम्या छापतात जे काही पत्रकारिता करणारे जे काही प्रतिनिधी आहेत तर हे समाजाच्या तळाशी गाळाशी जात नाहीत शोधक पत्रकारिता जी होती समाजामध्ये तिचे मूल्य कुठेतरी आता हरवलेले आहेत हे टेबल पत्रकारिताचा जो काही प्रकार आता अलीकडच्या काळामध्ये किंवा लांगुल चालनाचा किंवा एकतर्फी बातम्यांचा जो काही प्रकार अलीकडच्या काळामध्ये समोर आलेला आहे तर हा कुठेतरी समाजासाठी घातक आहे असं आम्हाला वाटतं की लग्न जुळत त्याच्या मागची वेगवेगळी कारणं आहेत की एकतर आपण दहा वर्षाच्या आधी आता सरकारला त्याविषयीचा कायदा कठोर करावा लागला म्हणून हे कुठंतरी बंद झालंय थांबलं आहे पण दहा वर्षाच्या आधी सरकारनं घासाबसोस्तोर प्रबोधन केलं टी व्हीच्या माध्यमातून जाहिराती दिल्या मुलगा असो की मुलगी समान मुलगी शिकेल तर हे होईल असे स्लोगन देऊन या जाहिरातीवर सरकारनं भरमसाठ खर्च केले आणि हे खर्च करत असताना तरीही आम्ही गर्भातच आमच्या ज्या काही मुली वंशाच्या दिव्यासाठी ह्या गर्भातच कळ्या खुलड्या हे पाप आपण कुठेतरी स्वतःचं माथ्यावरचं झाकतोय आणि दुसऱ्याला कोणाला तरी बदनाम करतोय एकतर्फी कोणाला तरी, करतो एक तरी आरोप करतोय आणि शांत होतोय मुलांच्या आणि मुलींच्या संगतीमध्ये विसंगती निर्माण झालेली आहे ही गोष्ट आपण पहिल्यांदा स्वीकारली पाहिजे दुसरीकडे काही वर्षांपूर्वीसुद्धा अशीच कारण दुनिया गोल आहे फिरून माणूस त्याच जागेवर येतं साधारणतः पन्नास वर्षापूर्वी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती त्याही वेळेस अशीच मुलींची संख्या घटली होती आणि त्यावेळेस लोट्याची जी काही पद्धत होती अजूनही जुने लोक साटलोटं करायचे तर ते, ते साडे लोट साठो करायची किंवा एखाद्या घरात जर मुलगी जन्माला आली तर तिचं नात्या गोत्यामध्ये बेंबीलाच म्हणजे ज्यावेळेस एखाद्या स्त्रीला गर्भधारणा व्हायची तर त्यावेळेस तिच्या बेंबीला किंवा पोटाला कुंकू लावण्याची पद्धत होती ही जुने लोक तुम्हाला सांगतील की त्या पद्धतीमध्ये एखाद्या स्त्रीला जर दिवस गेले तर तिच्या पोटाला कुंकू लावून बुकिंग केली जायची आजच्या भाषेमध्ये की जर मुलगी जन्माला आली तर तिला आम्ही सून म्हणून स्वीकारणार आमच्या मुलासाठी मुलगा जर मला जन्माला आला तो तर तो तुमच्या वंशाचा दिवा होणार त्यातूनच पुढं तुमच्याकडे जर मुलगी असेल तर तुमच्याकडची मुलगी आमच्याकडे द्यायची आमच्याकडची मुलगी तुमच्याकडच्या मुलाला द्यायची याला साठंलोटं म्हटलं जायचं ती प्रथा काही दिवसांपूर्वी होती त्याच्यानंतर जी काही दहा पंधरा वर्षाच्या आधी लग्न व्हायची ती मुलामुलींची व्हायची ती आता मुलामुलींची न होता तुमच्या एज्युकेशनसोबत होतात तुमच्या प्रोफेशनसोबत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर आपण समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे कुठल्याही मुलीच्या आईवडिलांना हे वाटतं की आपली मुलगी दिल्याच्या नंतर उद्या तिचे भाऊ भावजा तिला विचारतील पुसतील नाही पुसतील दिल्या घरी ती सुखी असली पाहिजे की आयुष्यभर तिच्याकडे आपल्याला परतून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे आईवडिलांचं काळीच तिच्यासाठी तुटलं नाही पाहिजे कारण पोटचा गोळा कोणाचेही असोमगतो तर त्याच्यासाठी आळी आईवडलांचं काळीज हे त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं ही एक सर्व मान्य सगळ्यांनी मान्य करण्याचीच गोष्ट आहे की कारण एखाद्या आईवडिलाचा मुलगा किंवा मुलगी हे वाईट जरी असले वाईट जरी वागत असले तरी ते प्रिय असतात काहीच असे पालक असतात की जे ते अपवादाना असतात तर त्यांच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही आणि मग एकदा मुलीचं लग्न झाल्याच्यानंतर दोन वर्षानं चार वर्षानं जर तो मुलगा दारुड्या निघाला किंवा एखाद्या व्यसनी निघाला किंवा सर तो एखाद्या ऑनलाईन गेमच्या नादाला लागला किंवा एखाद्या तिसऱ्याच बाईच्या नादाला लागला तर माझ्या मुलीला दुसऱ्याच्या धुऱ्यावर जायचं काम नाही पडलं पाहिजे तिचं भविष्य कुठेतरी सुरक्षित असलं पाहिजे मी स्वतः स्टेट बँकेमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आउटसोर्सिंगचं काम करतो अकाउंट ओपनिंगसाठी ज्यावेळेस आमच्याकडे वेगवेगळ्या वेग वीस ते तीस वयोगटातील महिला येतात तर त्याच्यातल्या दोन तीन महिला अशा असतात दोन तीन मुली अशा असतात की त्यांनी कुठेतरी आपलं जे काही पांढरं झालेलं कपाळ आहे तर ते पांढरं झालेलं कपाळ या समाजाच्या दूषित नजरांपासून वाचवण्यासाठी त्याच्यावर कुठेतरी कथिया कलरची लाल कलरची एक टिकली लावलेली असते छोटीशी आणि त्याच्यातून ते लक्षात येत नाही की या मुलीचा नवरा जिवंत आहे किंवा नाही आणि मग ज्यावेळेस ती म्हणते मला खातं काढायचं खातं काढण्यासाठी काय काय लागतं तर आपण त्याला जर सहजपणे विचारलं की खातं तुम्हाला कशासाठी लागतं तर ती म्हणते पाहुणे गेले कशाने गेले अपघातानं गेले कोणी फाशी घेऊन गेलेलं असतं तर कुणी दारू पिऊन गेलेलं असतं ही वास्तविकता ही वस्तुस्थिती आहे समाजातली ही आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे की निराधाराच्या पगारासाठीतील ते खातं काढायचं असतं ह्या गोष्टी आहेत आपण कुठेतरी प्रवाहपथित झालेलो आहोत दोन हजार दहा अकरा साली प्रिंट मीडियामध्ये ज्यावेळेस आम्ही लेख लिहायचो ले तर दोन हजार अकरा साली आम्ही एक लिहिला होता की जी काही वरातीची प्रथा होती त्याच्यामध्ये आम्ही दारू पिऊन पुंग्या मोडत होतो ढोल फोडत होतो की दारूच्या धुंदीमध्ये अॅट्रॅसिटी होऊ लागले गुन्हे दाखल होऊ म्हणून ती वरातीची प्रथा कुठेतरी बंद झाली आणि ती बंद झालेल्या प्रथेला पर्याय म्हणून आपण परण्याची प्रथा सुरू केली की मारुतीचं दर्शन घेऊन तुम्हाला आम्हाला लग्नाच्या मांडवात जाऊन बवल्यावर चढायचं असतं तर तिथं तुम्ही डी जे आणला सोबत दारू आणली हा मध्यस्थाऐवजी तुम्ही तिथे राजकारण्याचे सत्कार सुरू केले आणि बोंबलता की कोणी लग्नात तुम्हीला लग्न जुळवण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही सोयरेधारे कशाला तुमच्या हो लग्नात पुढाकार घेतील की काही भानगड झाली मुलाचा मुलीचा वाद झाला तर त्या मध्यस्थांच्या घरी आपण बोंबलत फिरतो की यानंच केलं याला कळत नव्हतं का की मुलगी कशी आहे तर याला कळत नव्हतं का की मुलगा दारूपित होता म्हणून म्हणजे आधीच त्यानं त्याला दारू प्यायचं सर्टिफिकेट दिलं होतं तर ह्या चुका आपण कुठेतरी आपण स्वीकारल्या पाहिजेत आरसा कोणी दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या आरसामध्ये आपला झुक काही ओरिजिनल चेहरा असेल तर तो मान्य केला पाहिजे मुलगा असो की मुलगी असो हे तडजोडीचं आयुष्य आपण स्वीकारलं पाहिजे की चांगल्या घरातलाच चा मुलगा असेल आणि त्याची सातमजली बिल्डिंग असेल म्हणून तिथं जास्त सुख मिळतं ही माय मानसिकता मुलींनीसुद्धा सोडली पाहिजे आणि मुलींच्या भाव वाढले किंवा अपेक्षा वाढले ह्या आरोप करणं सुद्धा मुलांनी बंद केलं पाहिजे की के मुलगा गुणवान आहे कर्तृत्वान आहे मग सर त्याच्याकडे कुठलं व्यसन नसेल कुठला आजार नसेल दुखणं नसेल दवाखान्याचा खर्च नसेल तर चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप कमी लागतं आम्ही सुद्धा पत्राच्याच घरात राहतो आम्ही सुखानं जगतो समाधानानं जगतो आणि खूप श्रीमंती असते म्हणजे जास्त सुख मिळतं हा गैरसमज डोक्यातून काढून टाका फक्त जे काही मुलीचे पालक आहेत तर ते कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता शोधत आहेत की एखाद्या नोकरीवाल्या मुलाला जर मुलगी दिली तर ती कदाचित आपली दहा पाच वर्ष चांगली सुखात राहील दहा पाच वर्ष हा याच्यासाठी म्हणतो आहे आम्ही की सुखात दिलेली मुलगी जास्त सुखी होते आणि मग वजन वाढायला लागल्यावर पुन्हा दुखाचा ससेमेऱ्या सुरू होतं की वजन कमी करण्यासाठी मग वेग वेगवेगळे जिम वेगवेगळं वेग वेग तुम्हाला सोपस्कार करावे लागतात तर ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला ता, टाळता येत असतील तर टाळा बाकी आम्ही एकतर्फी बोलतो आहे किंवा एकाच बाजूने बोलतो आहे असं नाही तर मुलं आणि मुलींच्या बाबतीत दोघांच्याही बाबतीत बोलतोय की समाजानं कुठंतरी जागरूक झालं पाहिजेत समजदार झालं पाहिजेत एकमेकांसोबत या गोष्टीवर सकारात्मक दृष्टीने चर्चा केली पाहिजे तर असो या बातमीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ होता बाकी हे सगळं मत आमचं सा सर्वांसाठीच लागू असेल असं नाही हे केलेलं निवेदन आमचं कदाचित एकतर्फी कुणाला वाटू शकते याबाबत कुणाला काहीही आक्षेप घेण्याचं कार्य कारण नसावं तुर्तास धन्यवाद जय जिजाऊ